नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुदर्शन सानप. आज आपण नाशिक जिल्ह्यातील दोनवाडे या गावामध्ये आहोत. एक प्रगतशील शेतकरी, एक युवा शेतकरी हे अभिषेक सर यांच्या प्लॉटवरती आपण आज आहोत. यांना आपण ॲग्वेंचर ॲग्रो या तंत्रज्ञानातून विकसित झालेलं बेन्सो हे प्रोडक्ट दिलं होतं. त्यामध्ये ॲरोस्टोलॉकिक ॲसिड या नावाचा कंटेन आहे. तर ॲरोस्टोलॉकिक ॲसिड ह्या कंटेन आहे आणि बेन्सो हे प्रोडक्ट आपलं डावणीभुरी करप्यावरती आणि प्लस नागाळ्यावरती काम करतं आहे. तर डावणीभुरी करपा जर तुमच्या प्लॉटवरती आला असेल तर पूर्णपणे 15 दिवस तरी त्याची काळजी घेतं, येऊन देणार नाही याची काळजी घेतं. क्रिएटिव्ह आणि प्रिव्हेंटिव्ह दोन्ही कामं करतं आहे. आले असेल तर घालवतं आणि येऊन देणार नाही याची प्रॉपर काळजी घेतं. तर बघूया अभिषेक सरांना याचा काय रिझल्ट आला, त्यांच्या तोंडून मनोगत व्यक्त करू.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझे नाव अभिषेक दत्तू बोराडे, तालुका जिल्हा नाशिक, राहणार दोनवाडे. मोबाईल नंबर 9145798089. मला सरांनी सक्सेस बेंजो हे प्रॉडक्ट दिलेलं होतं. हे डावणी बुरी करपा आणि नागाळी यावर खूप चांगल्या प्रकारे काम करतं. हे बघा, हे करपा आलेला असेल तर स्टॉप करतं, नागाळी स्टॉप होती व झाडाला काळुकी होती, झाडाची ग्रोथ होती, फुटवे वगैरे चांगले निघतात. अतिशय चांगल्या प्रकारचं सक्सेस बेंजो हे प्रॉडक्ट आहे.
बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, जिथं करपा आलेला होता तिथं पूर्णपणे तो करपा जळून गेलेला आहे. करपा जळून गेलेला आहे. पत्ती चांगल्या प्रकारे रब झालेली, पत्तीवरती काळोखी आलेली आहे, फुटवे पण दिसत आहे झाडाचे आपल्याला आणि एकदम प्लॉट असा पूर्णपणे ग्रीनरी पकडलेला प्लॉट दिसतो आपल्याला पूर्णपणे. आणि नागाळ्यावरती तर नागाळ्याचा कुठेही पण आपल्याला लवलेश दिसत नाही आहे. पण एकदम भारी झाड झालेलं आहे, एकदम पत्ती एकदम चांगली रब झालेली आहे. तर हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो सर, समाधानी आहोत. अतिशय चांगल्या प्रकारचं प्रोडक्ट आहे. शेतकरी बांधवांनी अवश्य एकदा वापरून बघितलं पाहिजेत. अतिशय चांगल्या प्रकारचं आहे, कारण डावणी बुरी करपा आणि नागाळी यावर अतिशय चांगल्या प्रकारे काम करतं व झाडाची ग्रोथ आणि फुटवा वगैरे काळुकी येते.
ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.